नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा चॅनेलवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर गणपती बाप्पाचे आगमन लवकरच होणार आहे. आज मी तुम्हाला गणेश चतुर्थी विशेष झटपट होणारे 1 कप गव्हाच्या पिठापासून हे असे मऊसूत पेढ्यासारखे तोंडात टाकताच विरघळणारे हे मोदक बनवून दाखवणार आहे. कमीत कमी साहित्यात हे मोदक बनवून तयार होतात व एकदम हेल्दी असे आहेत. याच्यात साखर, खवा किंवा मिल्क पावडर वापरणार नाही, गूळ वापरून हे बनवले आहेत. तर मोदक बनवण्यासाठी 1 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप गूळ व पाव कप साजूक तूप इथे घेतलं आहे. एवढ्या साहित्यात हे मोदक झटपट बनवून तयार होतात. तर गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी नक्की बनवून पहा. तर कढईमध्ये इथे पाव कप तूप गरम केलं आहे. नंतर याच्यात 1 कप गव्हाचं पीठ घातलं आहे. एकदम बारीक गॅसवर हे सतत हलवत लालसर होईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं आहे. गॅस कुठेही मोठा करायचा नाही व सतत हलवत राहायचं आहे. सुरुवातीला या सर्व गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत व गॅस मोठा न करता लालसर होईपर्यंत व्यवस्थित पीठ हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर एक 5 मिनिटे झाले आहेत. पिठाचा थोडासा कलर चेंज झालेला आहे, पण आणखी 5 मिनिटे हे वास सुटेपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता, मला पूर्ण पीठ भाजण्यासाठी 15 मिनिटे लागली आहेत. नंतर याच्यात अर्धा कप गूळ घालायचा आहे. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे व गूळ वितळेपर्यंत हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यात मी 1 चमचा वेलची पावडर घातली आहे. एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे. 1 चमचा वेलची पावडर घालून एकदा मिक्स करून घेणार आहे व नंतर हे एका ताटामध्ये काढून थंड होऊ द्यायचं आहे. जास्त थंड होऊ द्यायचं नाही, कोमट झालं की लगेचच मोदक बनवायचे आहेत. तर या पद्धतीने ताटामध्ये थंड व्हायला मी काढून घेतलं आहे. एकदा सर्व हाताने गाठी फोडून घेतल्या आहेत. हे मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तर या स्टेजला थोडंसं तुम्ही तूप घालू शकता किंवा तुमच्या पिठामध्ये जास्त गाठी असतील तर एकदा हे पीठ मिक्सरला बारीक फिरवून घेतलं तरी देखील चालेल. तर इथे मी मोल्डमध्ये या पद्धतीने पीठ हे मिश्रण घालून दाबून दाबून याच्यात मी सारण भरून घेत आहे.
तर एकदम व्यवस्थित असं हे पीठ झालं आहे, त्यामुळे मोदक देखील आपले छान झाले आहेत. या पद्धतीने अलगद प्रेस केला आहे व मी डिमोल्ड करून दाखवते. मोदक आपला एकदम व्यवस्थित झाला आहे. जर तुमचं मिश्रण खूपच कोरडं असेल व मोदक व्यवस्थित मोल्ड होत नसेल तर 3-4 चमचे दूध घालून हे पीठ व्यवस्थित करू शकता. तर अशाच पद्धतीने मी इथे सर्व मोदक बनवून घेत आहे. तर 1 कप गव्हाच्या पिठापासून इथे माझे 15 मोदक बनवून तयार झाले आहेत. सॉरी, 14 मोदक बनवून झाले आहेत. तर पाहू शकता मोदक आपले एकदम छान झाले आहेत. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की करून पाहावं. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.